The Essay Nest चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. दिवाळीविषयी निबंध या सिरीजमध्ये आज आपण प्रदूषण विरहित दिवाळी या विषयावर निबंध बघणार आहोत. दिवाळी हा प्रकाशाचा आणि आनंदाचा सण आहे. हा सण अंधारावर प्रकाशाचा आणि वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. या सणात लोक आपले घर स्वच्छ करून दिवे, कंदील आणि रांगोळी काढून घर सजवतात. सर्वत्र आनंदाचे वातावरण असते. सर्वजण फटाके फोडून आपला आनंद व्यक्त करतात. पण आजच्या काळात फटाके फोडण्यामुळे हवा आणि ध्वनी प्रदूषण वाढत आहे. या धुरामुळे श्वसनाचे आजार वाढतात, प्राणी घाबरतात आणि वृद्ध लोकांना त्रास होतो. त्यामुळे सणाचा आनंद घेत असताना पर्यावरणाचे नुकसान मात्र होते. आपली छोटीशी चूक निसर्गासाठी मोठा धोका ठरू शकते. आपण फटाके न फोडता दिवे, कंदील, फुलांची सजावट आणि मिठाई वाटून दिवाळी साजरी करू शकतो. तसेच गरीब आणि गरजू लोकांना मदत केली तर आपल्या आनंदात त्यांचाही सहभाग होईल. पर्यावरण वाचवणे ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि ती आपण लक्षात ठेवून सणाचा आनंद घेतला पाहिजे. प्रदूषण विरहित दिवाळी साजरी केल्याने निसर्गाचे रक्षण होते आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना स्वच्छ हवा आणि सुंदर पृथ्वी मिळेल. म्हणून चला, आपण सर्वांनी ठरवूया की या वर्षीची दिवाळी आपण प्रदूषण विरहित, स्वच्छ आणि आनंदी साजरी करूया. धन्यवाद.